नमस्ते. आपण आत्ता चांदेकसारे येथील प्रगतशील शेतकरी श्री सुभाषरावजी जावळे साहेब यांच्या दोन एकर पाच बाय दीडवरती लागवड केलेल्या कापूस पिकाची पाहणी करण्यासाठी आलेलो आहोत. आणि अक्षरशः पहाटपासून ही बारीक अशी थुई थुई की जेणे अजून वरची अर्धा इंच सुद्धा खपली ओली झालेली नाही, इतपत पाऊस सुरू आहे. परंतु पिकं पाण्यावर आल्यामुळे आता ह्या व्हिडिओमध्ये आपण बघू शकता बरोबर तीन तीन सऱ्या पट्टा पद्धतीनं भरण्याचं, पाणी देण्याचं काम ह्या पिकास सुरू आहे. तरी एकंदरीत पाहिलं तर आज आपण एवढ्या सकाळी एवढ्या पावसामध्ये येण्याचं कारण असं, पाऊस म्हणजे काय फार नाही आहे, याचं कारण असं, काल काका आपल्या दुकानावरती आले आणि औषध देताना थोडीशी चूक आमच्याकडून झाली किंवा त्यांच्याकडून सांगण्यात झाली. ह्या अनुषंगाने आज ह्या प्लॉटची पाहणी करण्यासाठी आपण इथं आलो. हे दोन एकर क्षेत्र आहे आणि माझ्या कपाशीवरती मवा पडलेला आहे. ह्या अनुषंगाने त्यांनी अठ्ठावीस तारखेला आपल्याकडून औषधाची खरेदी केली आणि मी त्यांना गर्दी असल्यामुळे मी त्यांना विचारलं, काका तुम्हाला किती पंपाचं औषध पाहिजे? तर एक सहा सात पंपाचं किंवा आठ पंपाचं औषध मला तुम्ही द्या. ह्या हिशोबाने मी त्यांना सात पंपाचं औषध दिलं. आणि ज्यावेळेस इथं प्रत्यक्ष प्लॉटवरती औषधं मारण्याची ज्यावेळेस वेळ आली की त्यांचे शेती काम करणारे जे त्यांचे प्रतिनिधी आहे त्यांनी त्याच वेळेस त्यांना सांगितलं की हे आपलं क्षेत्र दोन एकर आहे, सात पंपात आपलं होणार नाही. परंतु मारणारा जो माणूस आहे त्यांना यांनी आता सात पंपाचं औषध दिल्यामुळे ते मारणाऱ्याही फवारणी कामगारांनी ते सात पंप या ठिकाणी दोन एकरात मारले. परिणामी त्याचा परिणाम असा झाला, ह्या पानांवरती आपण बघू शकता इतका गच्च आणि दाट मवा, पिवळा मावा, हिरवा मावा, पांढरी माशी याचा इतका प्रचंड प्रादुर्भाव आहे. पानं अक्षरशः खालून पूर्ण पॅक झालेली आहे, शेंडे पूर्ण थांबलेली आहे. आपण ह्या फोटोमध्ये व्हिडिओमध्ये हे बघा, इथून वरती हा पूर्ण हा दीड इंचाचा जो स्टंप आहे, जो शेंडा आहे, त्याचं मुख्य जे खोड आहे हे त्या पिवळ्या हिरव्या माव्याने पूर्ण पॅक झालेलं आहे. मग ह्या अनुषंगाने जर क्षेत्र तुमचं दोन एकर आहे, जरी कपाशी दोन दोन पानावर आहे, अंतर पाच बाय दीड आहे, तरी आपल्याला कमीत कमी इथे सोळा पंप सतरा पंप मारणं गरजेचं आहे, जेणेकरून मारलेलं जे कीटकनाशक आहे त्याचं एकसारखं आच्छादन त्या पानावरती पिकावरती व्यवस्थित बसणं गरजेचं होतं. रिझल्ट मिळाला यांना, परंतु मारताना फक्त शेंडे ओलं ओलं करत तो फवारणी कामगार गेला आणि मग ज्या कीटकनाशकाच्या संपर्कात वरचं एक एक पान दोन दोन पान जेवढं आलं तेवढ्याच पानावरचा मावा या ठिकाणी गेलेला आहे. पण खालचे तीन तीन चार चार पानं, खोड ते स्टंप ही पूर्णतः त्याच्यावरचा मावा हा तसाच राहिलेला आहे. मग ह्या अनुषंगाने आता ह्या प्लॉटमध्ये आपण उभा असताना हे दोन दोन पानावरती हे जे तण आपण या ठिकाणी बघत आहोत, चार चार पानावरती हे जे तण आपण या ठिकाणी बघत आहोत, आज पाऊस आता बऱ्यापैकी आपला व्हिडिओ सुरू असताना बऱ्यापैकी आता कपडे ओले झालेले आहेत. जर ह्या आत्ताच्या पावसाने दीड इंच दोन इंच खपली ओली होईल इथपर्यंत जर ओल जर झाली आणि दुपारून जर झटकल्यासारखं, झटकल्यास हा आमचा इथला लोकल शब्दप्रयोग आहे, उघडल्यासारखं जर पाऊस वाटला तर आपल्याला तडकाफडकी आज किंवा उद्या वातावरणात सूर्यप्रकाशाचा लपंडाव असताना या ठिकाणी तणनाशकाची फवारणी करून घेणं अत्यंत गरजेचं आहे. अन्यथा हे जे दोन दोन पाच पाच सहा सहा पानावर दिसणारं जे तण आहे हे पुढील आठ दिवसामध्ये यामध्ये कपाशी आपल्याला शोधून सापडावी लागेल. म्हणजे आता यातलं पहिलं काम जे येत आहे या ठिकाणी आपणास कीटकनाशकाची, बुरशीनाशकाची आणि योग्य त्या संजीवकाची किंवा विद्रव्य खताची फवारणी ह्या कपाशीला होणं गरजेचं आहे. याचं कारण असं का मोठ्या प्रमाणात यावरती रस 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 शोषणाऱ्या रस चाटणाऱ्या किडी या ठिकाणी ह्या प्लॉटवरती आहे. आणि दुसरा मुद्दा जो येतो की याचं तण नियंत्रण करणं अत्यंत गरजेचं आहे. आता जर ह्या अवस्थेत जर आपण आंतरमशागत करणाऱ्या कामगारांना म्हणजे तण नियंत्रण करण्यासाठी जे लेबर किंवा ज्या बाया आपल्याकडे येणार आहे त्यांना जर सांगितलं ही कपाशी आपल्याला खुरपायची आहे, सरासरी खुरपणीचे काय रेट चालू आहे आपल्याकडे एकरी तीन हजार रुपये एकर असा रेट आहे. परंतु हे सगळं फुलतण हे सगळं आथून जर पाहिलं तर मला नाही वाटत साडेतीन चार हजार रुपये एकराच्या खाली कोणी या ठिकाणी मागल. मग अशा अवस्थेमध्ये आपल्याला आता रानात बऱ्यापैकी ओल होईल असं वाटतंय, मागील दहा पंधरा मिनिटापासून बऱ्यापैकी थुईथुई या ठिकाणी सुरू आहे. तर हे तणनाशकाची फवारणी जर आपण केली तर पुढील सात आठ दिवसामध्ये हे गवत सत्तर टक्के ऐंशी टक्के बऱ्यापैकी गोळा होऊन जागेवर थांबलेलं आपल्याला दिसेल, किंवा जर थोडंसं ते कोमा जाईल किंवा ढिल्लं होईल. आणि मग अशा अवस्थेत जर आपण ते लेबरला दाखव किंवा त्यापेक्षा आपण यामध्ये पाळी सुद्धा बैल आवतानी किंवा छोट्या छोट्या ट्रॅक्टरने जरा माती जादा लागेल, परंतु बैल आवताच्या साहाय्याने सुद्धा आपण याला पाळी जर मारली आणि नंतर सरी किंवा मग हे आळे जर आपण साफ करून घेतले तर बऱ्यापैकी सोपं जाईल असं मला वाटतंय. परंतु काही ठिकाणी हरळीचे डोके सुद्धा आहे. फवारणी करताना ज्या ठिकाणी गवत दाट आहे किंवा जिथं तुम्हाला काळजीपूर्वक फवारणी एकरी दोनशे लिटर पाणी करणं या ठिकाणी अनिवार्य राहील. तीन कामं आपल्याला पहिल्या टप्प्यात या ठिकाणी करायचं आहे. कीटकनाशक, बुरशीनाशकाचा आणि विद्राव्य खताचा स्प्रे आपल्याला या ठिकाणी घ्यायचा आहे. त्याच्यानंतर तणनाशकाची फवारणी आवर्जून या ठिकाणी करून घ्यायची आहे. त्याच्यानंतर तणनाशक मारून झाल्यानंतर सहा सात आठ दिवसांनी पाळी मारून आळे साफ करून घेणं आपणास गरजेचं राहील. त्यानंतर याला humic acid, N P K कॉन्झो आणि ट्रायकोडर्मा याची आळवणी करणं आपल्याला गरजेचं आहे. ह्या गोष्टी आपण पुढील दहा बारा दिवसात कराव्या असं मला वाटतं. आणि पावसाच्या प्रतीक्षेत आपण सगळेजण आहोत. सर्व पिकं पाण्यावरती आहे. आज सकाळपासून थोडंसं वातावरण वेगळं आहे, बघू काय होतं. परत भेटू सोयाबीनच्या चक्री भुंग्याच्या व्हिडिओमध्ये.